आहेत. दोन्ही संघ चमूंनी याची नोंद घ्यावी.
हा पळशी नंबरचा रेडर बघूया आपल्या संघासाठी काय करतो. 77 नंबरचा.
ठीक आहे, 10-10 मिनिटाचा खेळ म्हणते दोन्ही संघ, 10-10 मिनिटाचा म्हणते भाऊ, 10-10 मिनिटाचा. ठीक आहे, काही हरकत नाही. पळशी संघाचे नंबर 4चे खेळाडू RATNAPUR संघात चढाई करताना लांब लचक असे 6 फूट उंचीचे नंबर 4चे खेळाडू डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न भाऊ. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात शांत असे चढाई करताना साथीकडे आवाहन करतोय ते नंबर 4चे खेळाडू. पळशी संघाचे RATNAPUR संघात चढाई करताना नंबर 4चे खेळाडू होते. मांडी ठोकून गडी बाद करण्याचे आटोकाट त्यांचे प्रयत्न आणि कोणतेही यश प्राप्त न करता आपल्या पाठीत परत. पुन्हा एकदा 4 वर 4 नंबर 4चे खेळाडू RATNAPUR संघाचे पळशी संघात चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात पांढरे बनेल पांढरी टी शर्ट घालून चण्या या ठिकाणी उत्कृष्ट खेळ दाखवून राहिले नंबर 4चे खेळाडू RATNAPUR संघाचे पळशी संघात चढाई करताना शांत असा खेळ, कोणत्याही प्रकारचे जोखीम न घेता दोन्ही संघ असे शांत प्रकारे असे खेळ दाखवून राहिलेले आहेत. पुन्हा परत आपल्या पाठी
थर्ड रेड.
करूया मोर्चा स्थितीत पोंगडा वाजलेला आहे नंबर 77चे पळशी संघाचे खेळाडू RATNAPUR संघात चढाई करताना शांत प्रकारे आतापर्यंत कोणत्याही संघाने आपलं खातं खोललेलं नाहीत आणि करूया मोर्चा स्थितीत पळशी संघाचा नंबर 77चा खेळाडू RATNAPUR संघात चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात मांडू ठोकून साथीकडे आव्हान करता येतो, मला बघा मला बघा म्हणून असं आव्हान करता येतो. 77 नंबरचा खेळाडू करूया मोर्चा स्थितीत साथीकडे आव्हान करता येतो, मला पकडा मला पकडा म्हणून. आणि अशा प्रकारे हे भाऊंनी डायरेक्ट मारलेला आहे. उत्कृष्ट असा खेळ. पुन्हा एकदा सैनिक पोंगाडा RATNAPUR संघाचे पळशी संघात चढाई करताना नंबर 15चे खेळाडू पांढरे बनेल पांढरा पॅन्ट नंबर 15चे खेळाडू डायरेक्ट मारण्याचे प्रयत्न, उत्कृष्ट खेळ दाखवून राहिले आहेत RATNAPUR संघाचे नंबर 15चा हा खेळाडू आणि डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न केला आहे आणि अशा प्रकारे त्यांचा रेष दमई जवळून ताब्यात झालेला आहे. उत्कृष्ट दोन्ही संघ चुरशीचा खेळ दाखवून राहिलेले आहेत सालोड नगरीमध्ये. अजूनपर्यंत RATNAPUR या संघाने आपलं खातं खोललेलं नाही आणि हे पळशी संघाचे नंबर 4चे खेळाडू RATNAPUR संघात चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात नंबर 4चे खेळाडू लांब लचक असे 6 फूट उंचीचे पांढरी टी शर्ट पांढरे बंडल घालून चले नंबर 4चे खेळाडू हे पळशी संघाचे कोणतीही जोखीम न घेता परत आपल्या पाठीत वापस. पुन्हा एकदा RATNAPUR संघाचे खेळाडू पळशी संघात चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात आणि साथी गड्यांना आव्हान करतो. आतापर्यंत RATNAPUR संघाने खातं खोललेलं नाही. उत्कृष्ट खेळ दाखवून राहिलेले आहेत. पळशी हा संघ सालोड नगरीमध्ये, या सालोडच्या प्रांगणामध्ये पळशीचा हा खेळाडू उत्कृष्ट असा खेळाडू पाची गड्यांना आव्हान करतोय तो. वारे बठ्ठे वाह, 77 नंबरचा खेळाडू पक्का बसा खेळ दाखवून राहिलेला आहे. वाह, 77 नंबरचा खेळाडू मला पकडा मला पकडा म्हणून पाची खेळाडूंना आव्हान करतोय तो. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात. वाह, पुन्हा एकदा हा RATNAPUR संघाचा खेळाडू परत आपल्या पाठी. पुन्हा एकदा सैनिक भोंगाडा वाजला आहे या ठिकाणी आणि नंबर 4 चा खेळाडू हा पळशी संघाचा RATNAPUR संघात चढाई करताना करमोरच्या स्थितीमध्ये 5 मध्ये खेळून राहिलेला नंबर 4 चा खेळाडू RATNAPUR संघातनी उत्कृष्ट चढाई करताना डायरेक्ट मारण्याचे प्रयत्न भाऊचे आणि अशा ठिकाणी या ठिकाणी दाब्या झालेला आहे. भाऊचा सुद्धा दाब्या झालेला या ठिकाणी आणि आता RATNAPUR संघाने खातं खोललेलं आहे आपलं. पुन्हा एकदा सैनिक भोंगाडा वाजला आहे RATNAPUR संघाचे नंबर 4 चे खेळाडू पळशी संघात चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात शांत असे कोणत्याही प्रकारची जोखीम न घेता नंबर 4 चे खेळाडू RATNAPUR संघाचे पळशी संघात चढाई करताना मांडी ठोकून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि भाऊंनी डायरेक्ट मारलेला आहे. उत्कृष्ट असा एक गडी बाद केलेला आहे. पुन्हा एकदा पळशी संघाचा खेळाडू RATNAPUR संघात चढाई करताना वा, नंबर 4 चे खेळाडू पळशी संघाचे. हाफ टाइम करता 5 मिनिट बाकी राहिलेले आहेत. दोन्ही संघ नायकांनी नोंद घ्यावी. हाफ टाइम करता शेवटले 5 मिनिट बाकी राहिलेले आहेत आणि हे पुन्हा एकदा RATNAPUR संघाचे नंबर 4 चे खेळाडू पळशी संघात चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, पांढरी बनेल पांढरी टी शर्ट घालून सन्या मांडी ठोकून तो डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न, ऑटो काढण्याचा प्रयत्न. पळशी संघात चढाई करून राहिलेले आहेत नंबर 4 चे खेळाडू RATNAPUR संघाचे. वारे पठ्ठे वाह, या इसको बोलते हैं नंबर 4 का खेळाडू RATNAPUR संघ. वाह, परत आपल्या पाठीत आणि पुन्हा एकदा आमचे पळशी संघाचे खेळाडू RATNAPUR संघात चढाई करताना पुन्हा या ठिकाणी ताब्यात झालेला आहे पळशी संघाचा.
उत्कृष्ट खेळ दाखवण्यात आम्ही वारंवार तुम्हाला सूचना देऊन राहिलो भाऊ की तुम्ही जवळ बसू नका, कारण की आता हे दोन्ही संघ अतिशय चुरशीचे संघ आहेत. कोणता संघ कोणत्या संघाला फेकल याची काही गॅरंटी नाही. वारंवार आम्ही तुम्हाला सूचना देऊन राहिलो, थोडे तरी साईडला बसा. लहान मुलांना सुद्धा आग्रहाची विनंती की थोडे साईडला बसा. हे पुन्हा एकदा RATNAPUR संघाचे नंबर 15चे खेळाडू पळशी संघात चढाई करताना आणि एक एका पॉईंटसाठी झुंज देऊन राहिलेले दोन्ही संघ आणि कोणती जोखीम न घेता RATNAPUR संघाचा 15 नंबर खेळाडू परत आपल्या पाठीत वापस. पुन्हा एकदा नंबर 4चे खेळाडू आहे पळशी संघाचे RATNAPUR संघात चढाई करताना उत्कृष्ट असे दोन्ही संघ एक एका पॉईंटसाठी झुंज देताना परत आपल्या पाठी आणि पुन्हा सैनिक भोंगाला वाजलेला आहेत. करया मोडच्या स्थितीतली RATNAPUR संघाचा खेळाडू नंबर 15चा लाल टी शर्ट लाल बनेल आणि अशा ठिकाणी या ठिकाणी उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे RATNAPUR संघाच्या खेळाडूची पळशी संघाने. आणि पुन्हा एकदा नंबर 4चा खेळाडू पळशी संघाचा RATNAPUR संघात चढाई करताना नंबर 4चा हे 6 फूट उंचीचे आहेत भाऊ. मला बघा मला बघा म्हणून आव्हान करून राहिलेले आहेत. मांडी टाकून डायरेक्ट मारण्याचे प्रयत्न, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न करून राहिले आणि मला बघा मला बघा म्हणून आव्हान सुद्धा करून राहिले साही गड्यांना आणि परत आपल्या पाठीत परत. पुन्हा एकदा हे RATNAPUR संघाचे नंबर 4चे खेळाडू पांढरी बनेल, पांढरी टी शर्ट पांढरी पॅन्ट घालून सन्या उत्कृष्ट असे नंबर 4चे RATNAPUR संघाचे खेळाडू पळशी संघात चढाई करताना वारे बट्टे वा, कोणती जोखीम न घेता पुन्हा आपल्या पाठीत आणि पुन्हा एकदा हा सैनिक मोगरा वाजलेला आहेत पळशी संघाचे नंबर 4चे खेळाडू RATNAPUR संघात चढाई करताना आणि अशा प्रकारे
ए भाऊ, ज्यांच्या कोणाच्या गाड्या शाळेजवळ असेल त्यांनी भाऊ गाड्या काढून घ्या.
ताब्यात आलेला आहे. एक एका पॉईंटसाठी संघ हे
मंडळातर्फे तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, जे टू व्हीलर तिथे दोन आहे ते गाड्या काढून घ्या. बरं कोणाच्या आहे? हो
वतन की चिट्ठी आने की यहाँ पर, वतन की चिट्ठी आने की है यहाँ पर.
सांगा सांगा.
यानंतर होने का सामना जो है और वतन की चिट्ठी आने की है.
वा,
यानंतर होणारा सामना
भांबोरा
पहिला राऊंड क्वार्टर भांबोरा वर्सेस बेचखेडा.
क्वार्टर पहिला
दोन्ही संघांना ताबडतोब हा सामना संपतात ग्राउंडवर 2 मिनिटात हजर व्हायचा आहे भाऊ.
अतिशय डोळ्याचे पारणे फेडण्याच्या तयारीत सुरेशराव मनवत चष्मा लावून तरी घरी जाऊन नाही राहिले.
टाइम.
गंगूभाऊ मंडळ सहकार्य करा. हा, धन्यवाद तुमचा. पंजाब भाऊ, काय हवामान खात्याचा अंदाज? काही ढगाळ वातावरण, काही नाही तर गारपीट गिरपीट येईल का?
रत्नापूर संघाचे खेळाडू पळशी संघ चढाई करताना.
वा,
ठीक आहे. मेंढला वर्सेस बोरीसिंह पहिला क्वार्टरचा राऊंड सुरू होणार आहे या ठिकाणी. हा सामना संपताच वर्सेस बोरीसिंह
मेनला पहिला क्वार्टर फायनलचा मॅच. भाऊ 29 लाईव्ह मॅच चिकन भाऊ, घरूनही पाहू शकता तुम्ही.
शेवटची
वा, ये कमाएंगे गुरु तो खाएंगे चले.
हाफ टाइम झालाय भाऊ, हाफ टाइम झालाय भाऊ.
हाफ टाइम झाला.
क्वार्टरचा राऊंड भाऊ, मेंढला वर्सेस बोरीसिंह. हे RATNAPUR संघाचे खेळाडू पळशी संघात चढाई करताना आणि अशा रीतीने
रेडिओ भाऊ, भाऊ आता आता अमेरिकून आलेला आहे.
पुन्हा एकदा हा पळशी संघाचा नंबर 4चा खेळाडू RATNAPUR संघात चढाई करताना उत्कृष्ट असा खेळ.
वा, नंबर 4, राज म्हणजे राज. वा वारे राज, ये राज.
नंबर कोणती जोखीम नाही घेता परत आपल्या पाठीत वापस. पुन्हा एकदा हा RATNAPUR संघाचा नंबर 2चा खेळाडू पळशी संघात चढाई करताना आणि पाचही गड्यांना आव्हान करतोय तुम्हाला बघा मला बघा म्हणून मांडी टाकून डायरेक्ट
ओ
उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात.
काकलवार भाऊ, हे तुम्ही ऐकलं, आम्हाला दिसत नाही.
वा, नंबर 2चा खेळाडू खेळ कबड्डी. नंबर 2चा खेळाडू परत आपल्या पाठीत.
सुंदर अशी चढाई. कबड्डीचा माहेरघर आहे भाऊ सालोड. हा, प्लेअरला वरून नेट आणि ऊन न लागता सामने डे नाही. हा, लंबा आहे दिसतेच ना.
हा,
हे पुन्हा पोंगाडा शैली.
वा, ते बंद केलं का महादेव? प्रतीक मंडप डेकोरेशन
कृष्णापूर यांनी ताबडतोब ग्राउंडशी संपर्क करावा, कारण की आता या ठिकाणी आगमन होणार आहे.
प्रतीक प्रतीक
फायनलचा राऊंड या ठिकाणी आता चालू करायचे आपल्याला.
आता काही क्षणातच ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण आता इथं जवळपास पोहोचलेला आहे.
थोडीशी करव्या स्थितीतली आणि या ठिकाणी ताब्यात आलेला आहेत.
वा,
RATNAPUR संघाचा ताब्यात आलेला आहे. टाइम आउट.
चालते अर्ध्या घंट्याच्या नंतर. हो, आमचा शब्द आहे. वा, ये नमः वा ये वा ये भाऊ, हे बी पैसे पाईन मारल्याशिवाय वापस जात नाही पट्ट्या. वा ये लात मारण्याचे प्रयत्न. वा, परत आपल्या संघात
कोणतीही जोखीम न घेता परत आपल्या पाठीत परत पुन्हा एकदा आहे RATNAPUR संघाचे खेळाडू नंबर 4 चे पळशी संघात चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात.
पुन्हा ठीक आहे. वा वारे पट्टे भाऊ, सालोडे गाव कबड्डीचं माहेरघर होतं.
वा रे वा, या
काही कारणास्तव आम्ही सामने घेऊ नाही, पण आता आम्ही सामन्याला सुरुवात केलेली आहे या वर्षीपासून, 2025 पासून. याच्यानंतर पुढच्या वर्षी विदर्भ स्तरीय सामने राहील इथं 2026 पासून. आता पुढच्या वर्षी 27 मध्ये विदर्भ स्तरीय राहील इथं या स्टेडियमवर. शब्द आहे आमचा.
हे नंबर 4 चे,
वा वा वारे बट्टे
नंबर 4 चे खेळाडू
जिगवी जिगवी बादल भाऊ. वा
कोणतीही जोखीम न घेता परत आपल्या पाठीत.
हा
पुन्हा एकदा नंबर 4 चे खेळाडू RATNAPUR संघाचे पळशी संघात चढाई करताना
वा, बसा दादा, बस इथं खुर्चीवर. हा बस नाही इथं, मी बस.
कोणतीही जखम न उरता आणि पुन्हा सैनिक पोंगाडा मारता या ठिकाणी.
हे पुन्हा फुकफाक केलं
करवा मोर्चा स्थितीत नंबर 4 चे खेळाडू 6 फूट उंचीचे पळशी संघाचे RATNAPUR संघात डायरेक्ट मारण्याचे प्रयत्न भाऊचे.
भाऊ. वा, काय मारला का? वा बादल अतिशय शार्प रेडर आहे भाऊ बादल.
अशा रीती एक गडी वा,
शांततेने खेळते तो. हो बादल. वा, हे 15. वा वारी बोलते ये. वा हा हा ए महादेव, स्कोरवर दोन्ही संघाचे प्लेअर बोलावले का इथं?
एक एका पॉइंट साठी या ठिकाणी दोन्ही संघ झुंज देऊन राहिलेला आणि उत्कृष्ट असे खेळतात. हो,
आले का दोन्ही किती उभा आहे?
या ठिकाणी भाऊ दोन्ही संघाचे प्लेअर स्कोरवर या.
हॅलो पंच, दोन्ही इकडले एक एक प्लेअर पाठवा स्कोरवर.
प्लेअर पाठवा स्कोरवर.
उद्या झंझट नाही झाली पाहिजे भाऊ. हा आमचं
सामना संपण्याकरता शेवटले 5 मिनिट बाकी राहिल्यात.
हा दोन्ही संघाने याची नोंद घ्या.
दोन्ही संघांनी नोंद घ्यावी. सामना संपण्याकरता शेवटले 5 मिनिट बाकी राहिलेले आहेत.
डायरेक्ट मारण्याचे प्रयत्न, बापरे, रेड लाईनचा प्लेअर लात मारण्याचे प्रयत्न, डबल सत्ता.
वा 77 खेळाडू पळशी संघाचा.
वा, अतिशय सुंदर चढाई.
वा,
वारे बट्ट्या
लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न.
मारली होती रे बाबा.
कोणती जोखीम नाही घेत.
हा टाइम अप चालू. हा
पुन्हा एकदा हा RATNAPUR संघाचा नंबर 4 पळशी संघाचा चढाई करताना अतिशय उत्कृष्ट खेळ दाखवून आहे.
वारे जंप. वा ए आशिष हे चालू कर.
साथीकडे आव्हान करतोय तो. मला पकडा, मला पकडा म्हणून आव्हान करतोय तो नंबर 4 चा खेळाडू RATNAPUR संघाचा. आणि कोणती जोखीम नेता परत आपल्या पाठीत वापस. आणि पुन्हा एकदा हा नंबर 77चा 6 फूट उंचीचा खेळाडू पळशी संघाचा.
वा ते चालू झालं का हे रवी? ते चालू झालं का?
वा,
तुम्ही साईडले होऊन जा थोडीशी. आता येणार आहे मजा. वा
पळशी संघाचा नंबर 77चा खेळाडू RATNAPUR संघाचा चढाई करताना डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात. वा वारे पठ्ठे मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न करू राहिलेला असा नंबर 77चा खेळाडू पळशी संघाचा.
अरे बट्टे ये भाऊ, हे वापस जात नाही. हा
कोणती जोखीम न घेता परत आपल्या पाठीत.
सुंदर अशी चढाई.
नंबर 4चा RATNAPUR संघाचा.
बोरेशिया तयार आणि मेनला.
आम्ही वारंवार सूचना करतो भाऊ, तुम्ही या.
हा वेळेचं मान ठेवा भाऊ, आम्हाला लवकरात लवकर उरकायचं आहे.
हा सामना संपता ताबडतोब ग्राउंडवर हजर व्हायचा आहे.
हा तयारी का वेळेचं भान ठेवा, टायमावर हजर व्हा.
हा सामना संपताच तयारीत राहायचा भाऊ. वर्सेस बोरी सिंह.
हे पुन्हा फुकफाक केलं. हा हे पुन्हा 77. आता पट्ट्या वापस जात नाही, काहीतरी करते. हो वा, आपल्या संघासाठी काहीतरी करते. करो या मरो. अरे बापरे, असं आहे,
अशा रीतीने पळशी संघाचा एक दादा केलेला आहे RATNAPUR संघाने.
असं आहे वारंगे भाऊजी. हो हे भाऊ हे निघाले नेते आता.
RATNAPUR संघाचा 15 नंबरचा पळशी संघाचा चढाई कर.
हो हे गरम झाला नेते, हे काहीतरी करते. काय झालं पंच? अरे पंच आहे, पंच आहे आमचे.
पंच आहेत भाऊ तसा एक बाद.
इथं गलत डिसिजन होणार नाही, कोणाही संघावर अन्याय होणार नाही.
सामना संपण्याकरता शेवटचे 2
शब्द आहे आमचा.
इथे कोणत्याही संघावर अन्याय
अन्याय होणार नाही, शब्द आहे आमचा.
इथे
पंच आमचे जाने माने MD सारखे लोक आहेत, डॉक्टर. मग काय साधं काम आहे का? सालोड म्हणते ना आम्हाला, म्हणून तर सांगतो तुम्हाला आम्ही. वा, मारला रे, काय झालं? Raider out.
Raider out.
सर्व टीमा आमच्याच आहे, पण नेमानच होईल. हा हा, हे पुन्हा अतिशय शार्प रेडर बाबा. वा, सुंदर अशी चढाई करताना. वा, हे नंबर 4 प्लेयर. वा वारे बट्टे.
वा,
हा, ये लात मारण्याचे प्रयत्न. वा, हे वा, बापरे, स्वतःच
अशा रीतीने पळशी संघाचा ताब्यात झालेला आहे.
हे पुन्हा नंबर 15, सुंदर अशी चढाई. काय झालं? एक पाय.
शेवटली एंट्री.
हॅलो, ए महादेव, टायमिंग 1 मिनिट. हे यांची भीमराव भाऊ, हे शेवटची. हा, अशा पद्धतीने सामना समाप्त.